ए ला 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 ला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, तुम्हाला बिल द्यायला, तुम्हाला बिल द्यायला आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, रिडिंगवाला, रिडिंग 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 रिडिंग, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला.
होय राहिली घराई.
ओ ओ ओ पाहुण्यानो, या गावातले दिसत नाही तुम्ही.
गावात जरा नवीनच आलोय मी इथं.
त्या पोरी बिरी बघू गेला की काय?
अरे पोरी बघाय नाही, अरे फोटो काढायचे मला.
मग काय म्हणताव काय?
होय होय.
माझो एक काढा
यायले गप. अरे मीटरचे फोटो काढायला रिडिंग वाला आहे मी.
मीटरचे फोटो. राहू
होय, त्या लाईट बिल नको का तुम्हासनी? त्या गाव गा गावरून काहीतरी शब्द आहे गावाचं, ग वरून.
गावकडी
हा गावकडी, गावकडी बरोबर गावकडी. त्या घरांच्या जरा दाखवतोय मात्र नवीनच आहे मी इकडे.
काय त्या घरा दाखवायची आहेत.
घरा दाखवायचे आहे.
परत चला, त्या बघा माझ्याच घरापासून चालू करू.
तिकडनं सुरुवात करूया ना. हो हो, तिकडे आहे का?
हा या बघा.
अरे भूलभुलैया किती आहे.
मग चला अजून दाखवते चला.
अरे बाप रे,
मग
अरे वा, हे काय?
वा या बघा, सावकाश सावकाश.
अरे धुरला किती काय तुम्ही, अरे तुला समजता की नाही?
तेवढं व्हायचं होत. हा चुकला चुकला.
महाराष्ट्र शासनचा मी.
हा सावकाश सावकाश मार्शल.
हा
हो चला लवकर, माका जिमला जायचं आहे.
अरे कसली जिम काढत माझी बॉडी बघ.
बॉडी काय बॉडी इकडे
हो
बघा
आजी मीटर मीटर काय मीटर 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 काय मीटर? त्या रिडिंग वाला आहे ना, मी रिडिंग घ्यायची आहे. रिडिंग काय आहे मीटर? जी बोल बोल, जायचा मा जायचा आहे. अरे हे पाण्यात खय आहे मीटर यांचा. आजी बोल, तिकडे आहे काय? हो तिकडे तिकडे वाटतं. मग आजी काय बोलत पण नाही. वा वा, आजीची कृपा. आजी हा येत या फोटो भेटला रिडिंगचा. हा चल चल.
काय झाला? चला पुढे चला. म्हणजे घराची कोण असता हो?
आमच्या घराशी एक म्हातारी, एक म्हातारीनी एक.
फालतूगिरी करू नका हो.
हा
माका वडापाव द्यायचा ना, एवढी घरा दाखवते त्याच्यावर.
अरे चल, आम्हासनी कॉन्ट्रॅक्टवर ठेवला नाही.
येवा
अरे वा वा, लॉक खोल, लॉक खोल.
वा. अहो डायरेक्ट बाहेर ना काढा.
डायरेक्ट मी ना फोटो काढूस.
अहो काढा हो, मी सांगते म्हणून. कोणचं मीटर आहे माहिती आहे?
कोणाचा एवढा कोण लागून गेला?
हा सुशील पेटकर, माहिती आहे तुमका कोण आहे तो? तेवढं मोठं बॉडी बिल्डर आहे. मान टाकी पिरगावून तुमका शाप.
बापरे, तू चल चल चल, नको नको.
मग तर चिरडून मारीत. या बघ इथं
किती घरा किती आहेत अजून?
गाव गावकरी गाव म्हणजे काय लहान वाटलो की आमचो.
बापरे, मोठा कसा उघडणार आहे?
झाला फालतूगिरी करून जेवण आहे ना सर?
हा हा चल, मास शिकवत आहे.
मग जेवा काही ना एक एक येतात ना.
अरे मी काय म्हणतो,
हा
काकीच विचार जेवायला देईल काय? भूक लागली रे.
ही सासरवाडी आहे तुमची.
हा चल, तू पण लय बोलायला लागलाय.
येवा गपचूप, लोक झोपलेली आहेत. हो हो हो, खंय चालला खंय?
अरे भुलभुले आहे रे.
हाय बघा, हा बघा.
हा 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 मारला फोटो.
हा काही सांगायचं तुमका, चला गपचूप बाहेर चला आता, नाही तर लोक मारतील. हय
होय होय होय
लवकर लवकर त्याच्या आटपून टाकूया.
होय होय होय.
हा मग
अजून इकडे काय मीटर आहे काय?
नाही नाही,
कोण आहे रे वाड्या?
अहो पाडो आहे तो.
पाडी आहे की पाडा आहे रे?
हा जावा बघून येवात ना.
ये रे, खतरनाक दिसताय.
हो तुमका मीटरचे फोटो नाही घ्यायचे आहेत?
तू बोल ना, किती गोंडस आहे का?
हो हो हो, काय करताव काय?
नाही नाही, तर चांगला वाटला ना, पापी घेत होतो. चला
अहो मुस्काटात पापी मारीन तुमच्या, काय करताव काय?
चला ये माझ घे, चला चालेल, डान्स लागेल मला.
येवा.
अरे वा वा, का कसा मीटर कसा बाहेरच आहे.
हा
मोबाईलला पण कसा रोज भरला, पांढरा आला रे. माझा नवीन मोबाईल घेतला, मला तर समजत नाही.
वा वा वा.
अरे पापलेट आहे वाटतं घरात.
हो मीटर मीटरचे फोटो काढू आलो की जेव गेला बा इकडे. हा
गाव रे, मच्छी म्हटलं चल.
हा मग काय पानसट गेली तुमची?
अरे कोणाचा घर आहे रे या?
हा, आमच्या भिवंदे काकांचा.
अरे जुना तर जुना रे.
होय होय
अरे जुनी घर राहिली नाही आहेत.
खरंय.
काय कलर आहे बघ. घर गेलीत रे सगळी स्लॅब तिने. वा,
लोकांना सिमेंटची घरं आवडूक लागलीत ना, तर ही घरं संपली.
आवडू लागली. काय काय मस्त घर आहे ना रे. त्या आमचा जेव्हा लहानपणी मामाचा घर होता त्या मातीचा, आता त्यांनी पण स्लॅब बांधला नाही.
माणूस आधुनिक होत चाललो ना, त्याच्यात ना आपला खरा पारंपरिक पण हरवत चाललो.
हो रे, चला चल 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 चल.
असो चला, अजून या घर राहिलाय, चला.
अरे बाग बघ ना रे. अरे गावकरी म्हणजे एक नंबर रे.
म्हणजे गावकडीला नाद नाही करायचं.
हे इकडचं खायला वाटतं,
हा चला, होय चला. गेल्या काही पण घुसू नको, चल इकडे.
इकडे आहे काय?
चला.
चला भावा, रिडिंग घेतलेली आहे.
हा.
बाकी आपला गावकडी गाव भारी आहे, गोड माणसं आहे.
तुमका आवडला ना?
आमका आवडला.
परत यावा गावकडीत.
हा, येऊया येऊया. आता रिडिंगला मीच येत बसणार आहे.
हा, चालत चालत.
चल भावा, धन्यवाद हा मदत केल्याबद्दल.
हा. होय होय.
येता.
आरामात जावा.
हा हा.
सावकाश जावा.
हो होय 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 होय
कडेकडेन जावा. हा, माझा बिल फक्त कमी करा.
होय हो.
हा.
ए ला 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 आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला. तुम्हाला बिल द्यायला, तुम्हाला बिल द्यायला आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, रिडिंगवाला, रिडिंग रिडिंग.
जुळेवाडीची रिडिंग घेऊन जाऊ काय? एक वाडी करून जातो.
ए ला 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 आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला, आला रिडिंगवाला.
जुळेवाडीत जायला हा शॉर्टकट आहे, गाडी राहू दे. चल. जातो इकडनं फोटो काढायस.
तुम्हाला बिल द्यायला, तुम्हाला बिल द्यायला.
यांच्या वाडी काय? बापरे, यांच्या वाड्या तरी कुठे आहेत? त्यांची घरा काय आहेत बापरे. मशाल वाचलं त्या भूतनी दिसायला वेळ लागला नसता. काय कुलूप. अरे कसा या रिडिंगचा फोटो काढणार मी? आणि लोका म्हणतात बिला येत नाही. यांनी सांगितलं तर फोन करून खोलून ठेवा म्हणून. मरो भरतील बिला. पोरांना सांगितल्याप्रमाणे कुठे जाऊ? जुईवाडी तिकडेच जातो. चला फोटो काढा. मीटरचा वाजलेत, नशीब मीटर भार आहे. लोका झोपलीत वाटतं. झोपू दे झोपू दे.
कोण आहे हो?
ओ हो, रिडिंग वाले, रिडिंग वाले.
नशीब वाचला, आता कुत्र्या सोडणार होता अंगावर तुझ्या.
कुत्र नको, बोचा चावतील पाला. वा, नारळांच्या बागा, वारा पण गारगार येतोय. नारळ तरी आहे का पडलेला? माझ्या घरात शोधून दमलो. मीटर काय यांचा? या घरात पण कोण आहे? मीटर काय आहे? तो फोटो आहे, रिडिंग रिडिंग घ्यायचा माझ. अरे बोल, कोणाचा पोर आहे हे? बाबा मी नाही तुझा कोण. बापरे, पोर आहे की कोण आहे? पोरान पण सांगितलं मीटर इकडे आहे. अरे आ आला फोटो. खैना होता, चल इकडे जाऊया. भेटला बाबा फोटो. अरे घरात बस. आई अरे पोर कोण आहेत ना?
खरंच माणसं पण भारीच आहे. वा, सगळी कामं झालेली आहेत फोटोंची. सरांना फोन करून सांगतो. हॅलो प्रणय सर, हो ते गावकडेतले आणि जुळेवाडीतले फोटो काढून टाकलेत बघा तुम्हाला रेडिंगचे. हो सगळे टाकले आहेत.
अरे राजा, तुला मी काय सांगितलं? गावडे आंबेरीची जाका देवी सांगितलं ना तुला. तू गेलास कुठे? अरे तिकडे माणूस पाठवला वेगळा मी. अरे ते सगळे कशाला फोटो टाकतो इकडे? मेमरी फुल करतोस माझी.
हो सगळे सगळे सर, सगळे फोटो डिलीट मारतो, डिलीट मारतो. मोबाईल हँग झाला तुमचा. Sorry sir, sorry. हा कुठे सर? गावडे आंबे ते जाका देवी. हो सर, जातो जातो सर. सॉरी सर, सॉरी, माझ्या ऐकण्यात फरक झाला. सॉरी सर, सॉरी सर, जातो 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 जातो.
तिकडे जाका देवीच जा, नाही तर कुठे भलतीकडेच जाशील. हा हा, लवकर फोटो टाक मला. हा हा. काय साली कॉन्ट्रॅक्टमध्ये पोरं भरलेली आहे.
रिडिंगवाल्याचं काम नको रे बाबा, चालून जीव गेला. गाडी पण लावली कोसावर. जाकादेवी जायचाय, गावडे आंबरे जायचाय. शॉर्टकट बघूया इकडनं गाडीच्या इथे जायला. बहुतेक हा शॉर्टकट आहे. गाडीच्या नदीच्या पलीकडे वाटतं. ढोपरा एवढं तरी पाणी असणार बहुतेक. अरे बाप, ढोपरा एवढं तरी पाणी असेल. अरे गाडी त्या नदीच्या पलीकडेच आहे, इकडे जाऊया. ढोपरा एवढं तरी पाणी असेल. थोडीशी पाणी वरती करतो. चल.